शिक्षण मंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, दे अनुदान, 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 दे अनुदान. शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री. कोण म्हणते देत नाही?
बाब सरकारला एवढंच सांगायचं आहे की आता आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. आता आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही तुमच्याकडे मागायला येणार नाहीत. तर आता आम्ही सगळेजण सामूहिक आत्महत्या करणार आहोत. त्यामुळं आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत आणि नाही झाल्या तर आता आम्ही तुम्हाला एकही शब्द बोलणार नाहीत किंवा कुठलेही आंदोलन करणार नाहीत.
आजपर्यंत आम्ही 3 दिवस झाले बरेच काही गोष्टी सरकारला सांगत आहोत. मला डायरेक्ट अर्थमंत्री अजित पवार साहेब आणि केसरकर साहेब यांना एकच गोष्ट सांगायची आहे की दरवेळेस तुम्ही आमच्यासोबत लांडगा आला रे आला हा खेळ खेळू नका. प्रत्येक वेळेस घोषणा द्यायच्या, प्रत्येक वेळेस आम्हाला सांगायचं आम्ही GR, आम्ही टप्पा देणार, प्रचलित देणार, पण ह्या वेळेस ह्या महिन्यात कुठल्याही परिस्थितीमध्ये जर आम्हाला GR नाही भेटला तर विधानसभेला आमचे शिक्षक एकही तुमच्यासोबत नसतील. आणि लोकसभेचा अनुभव विसरू नका, म्हणजे विधानसभेला तुम्हाला तेच पुनरावृत्ती होणार नाही. जर तुम्हाला तुमचं सरकार पुन्हा ह्या अवस्थेमध्ये पाहिजे असेल तर 62,000 शिक्षकांचा तुम्हाला साथ मिळेल, अन्यथा मिळणार नाही.
एक तारीखला 1 ऑगस्टला शिक्षक आझाद मैदानामध्ये आंदोलन करत आहे. तर किसान जन आंदोलन इंडिया यांचे पाठीशी राहील आणि लाखोच्या संख्यामध्ये यांच्यासोबत तिथं आझाद मैदानामध्ये यांच्यासोबत पाठिंबा देऊन थांबणार आहोत. जोपर्यंत त्यांना न्याय भेटणार नाही तिथून आम्ही निघणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जे शिक्षक आहे, शिक्षक समन्वय संघ या संघटनेच्या नावाखाली प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी लाक्षणिक धरणं आंदोलन करत आहेत आणि आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आज हा तिसरा दिवस आहे. गेल्या 2 दिवस वरती पाऊस चालू होता तरी आम्ही या ठिकाणी आंदोलन चालू होतं आणि आज आपल्या शास्त्रानुसार गुरुपौर्णिमा आहे. गुरुच्या दिवशी गुरुला न्याय मिळावा ही आपली वंश परंपरा, गुरु परंपरा सांगते. पण आज एक लाजीरवाणी गोष्ट आहे की गुरुवारी आनंद दिघे मानणारे जे एकनाथजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आहेत, आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे शिक्षक रस्त्यावर बसून हक्क मागत आहेत. आम्हाला हक्क देण्यासाठी म्हणजे आमच्यासाठी जे मुख्यमंत्री महोदयांनी आणि शिक्षण मंत्री महोदयांनी आझाद मैदानावर येऊन 9 नोव्हेंबर 2023 रोजी त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे, पुढील वर्षापासून तुम्हाला वाढीव टप्पा देण्यात येईल. 2023ला दिलेला वाढीव टप्पा पुढील वर्ष म्हणजे 2024 येणार हे सर्वांना माहीत असताना सुद्धा त्यानंतर ज्या जानेवारीमध्ये जे विधिमंडळाचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये सांगतात की आम्ही पुढील वर्षी म्हटलो होतो, 24ला आल्यानंतर ते पुढील वर्षी म्हणले म्हणतात. हे 24-24 वर्ष करण्याच्या नावाचं आम्ही आजही म्हणतात आम्ही तुम्हाला जूनपासून पगार देतो, पण तो आम्ही जानेवारी महिन्यामध्ये देतो. जानेवारी ह्या उद्या आहे, उद्या काय होईल उद्याचा उद्या माहीत नसतो. त्यासाठी आम्हाला जर काय द्यायचं आहे ते आजच द्या. आम्ही तुम्हाला 12 महिन्याचा एरियस मागत नाही, आमचा एकच महिन्याचा एरियस वाढीव टप्प्यानुसार आजच टाका आणि आमची मागणी मान्य करून टाकावी. धारण करत आहे. आज उद्यापासून पाथरी जी आपल्या साई जन्मभूमी आहे, या साई जन्मभूमीमध्ये पाथरीमध्ये उद्या 3 बांधव अमरण उपोषणासाठी बसणार आहे. आणि हे सुद्धा आता या आंदोलनाला काय वेगळं वळण लागेल, जर शासनाने आमचा निर्णय घेतला नाही तर आम्ही सुद्धा वेगळ्या वळणावर जाण्याची आमच्यावर वेळ शासनाने येऊ नये. कारण शिक्षक हा शांत असतो, समाज घडवणारा शिक्षक असतो. समाज घडवणार ज्या शिक्षकाच्या पोटात नसेल तर ओटात कुठून येणार? आम्ही मायबाप शासनाला एकच विनंती, आमच्या पोटात देण्याचा प्रयत्न करावा.
जे शिक्षकाची मागणी आहे, हे सरकारचे शिक्षक आहे, गव्हर्मेंटचे शिक्षक आहे आणि जे गव्हर्मेंटनं जे ठरविलेलं यांना जे कायदे आहे, कानून आहे, जे यांना पगारी आहे, यांना जे काय म्हणतात जे पण GR काढायचं पेन्शन आहे ते देत नाही, दिलं नाही. आणि आश्वासन द्यायले सरकारला, महाराष्ट्र सरकारला, भारताच्या सरकारला एकच विनंती करतो मी की एका महिन्याच्या आत किंवा 2-4 दिवसातच यांचा GR पण काढावं आणि यांच्या खात्यात जे थांबून ठेवलेले पैसे आहे ते यांच्या खात्यात टाकून टाकावं. लई गंभीर प्रश्न आहे. हे शिक्षक आहे, थोडं गव्हर्मेंटला समजावं, शिक्षक नाही तर शिक्षा कुठून होईल? मागणी पुढं झालं नाही तर एक गोष्ट म्हणतो मी, मागणी पुढं झाले नाही तर एक गोष्ट म्हणतो मी की येणारा इलेक्शन एवढं म्हणजे जबरदस्त राहील. कोणतं जे जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जे आमदार राहील ते असं माणूस राहील की ते गरिबासाठी, न्यायासाठी आणि जे देशामध्ये भ्रष्टाचार चालू आहे किंवा जे चालू आहे त्यांनाच आणणार, गव्हर्मेंट त्याचीच चालणार आहे, एवढं म्हणतो.